तुम्ही पिता का हो?
पाणी पितो ना, बाकी नाही पित काही. हा, पाणी ज्याच्यात टाकून पिते ते मी पित नाही, ते आपलं हाडूकच बाटलेलं नाही त्याबद्दल.
बरोबर,
आणि हे जर कोणी नार्को टेस्ट करून जर सिद्ध केलं तर त्याच दिवशी आत्महत्या करेल.
कधीच नाही.
एक अनुभव म्हणून एक सांगतो, सांगायचं हे एकदा दहावीची परीक्षा असताना आम्ही चकलांब्याला गेलो होतो पोरं पोरं सगळे. आणि त्यावेळेस ते थम्सअप नावाचं का झमझम नावाचं काहीतरी नवीनच बाटली आलेली होती आणि ती नेमकी लाल दिसत होती. पेपर सुटल्यावर सगळ्या पोरा पोराचं ठरलं आपण हे प्यायचं सगळ्यात मिळून म्हणून.
थम्सअप.
हा, आणि त्या हॉटेलमध्ये बसलो, ते का पोत्याचेच हॉटेल होते त्यावेळेस, त्यात बसलो. ती एकच घेतली सगळ्यात मिळून त्यांनी. हा, ते घेतलं आणि ते सगळ्यात थोडं थोडं असं ठेवलं आणि मला ते लाल दिसलं.
हा, हा. हम्म. हम्म. हम्म.
मी अगोदर ते त्यात बोट बुडिलं आणि चाटून बघितलं, ते असं चुनचुन लागलं.
हम्म. हा.
जेत पळवलं तिथून तर मातुरीतच उभा राहिलो. नको म्हणलं दारू फिरू का काय.
एक चॅलेंज दिलं तर कम शिकारी ना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल. उगा बोलत कुंकड बारळवाडी.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र रामभजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित भजनच गा आणि हेच भजन आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा. उगाचच ईश्वर अल्लाह म्हणून आपलीच भक्ती बाटवू नका. प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजनच गा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा आणि स्वतः पण ऐका आणि आपल्या इतर मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे आमचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. मित्रांनो, manoj jarange यांनी तर अत्यंत ठामपणे सांगितलेलं आहे की माझी नार्को टेस्ट करा, जर त्यामध्ये असं आढळून आलं की मी आयुष्यात दारू पिलेली आहे तर मी जिवंत समाधी घेईन. इतकं ठामपणे अनेक वेळा manoj jarange यांना सांगण्याची खरं तर काहीच गरज नाहीये. मात्र manoj jarange असं का बोलत आहेत यामागे सुद्धा एक कारण आहे. manoj jarange यांच्या बाबतीमध्ये एका आजोबांनी एक खूप मोठा खुलासा केलेला आहे, तो खुलासा आधी आपण बघूया. तेव्हा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका आणि आता हे आजोबा नेमकं काय बोलतायत हे अवश्य ऐका.
अहो जरांगे फॅक्टर कशाचं, याचं ट्रॅक्टर झालंय, हे फॅक्टर काय याचं?
अहो, हे फॅक्टर कोण्या गल्लीला पडत होतं राव? 4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी मोतारा पिऊन तर पता लागत नव्हता.
हम्म.
4-4 वेळेस मी टायरला बांधून नेलाय मागं सोलानी, महाकाळ्या फाटीवर पियले उपाळ राहतं.
हम्म. हां.
आणि तो काय सांगतो, काम टेस्ट करा आणि मी कधी मटणच खाल्लं नाही, कधी दारूच पिलो नाही. आणि गडावर जातो मी पूर्वीचा भक्त आहे, पूर्वीचा भक्त कधी तो आज गळ्यात माळ नसन म्हणाव.
हम्म. हम्म. हम्म.
हा, अरे सांप्रदायिक मध्ये तरी खोटं बोलू नका, जे असन समाजाचं फसवणूक करू नका, सांप्रदायिकची फसवणूक करू नका.
हम्म.
हा, उगाच उगाच स्वतःचे घर भरण्याकरता दुसऱ्याचे घर जाळू नका.
हम्म.
हा, यांनी स्वतःचं घर भरिलेलं आहे, कोट्यवधी प्रॉपर्टी कमवून ठेवली दुसऱ्याच्या नावागावर.
हम्म.
ही खरी आता लागायला पाहिजे, सीआयटी चौकशी लागायला पाहिजे, याच्या पाठीमाग आहे याची सीआयटी चौकशी लागाव, माझी तरी इच्छा आहे.
2 वर्षापासून तुम्ही जरांगेच्या विरोधात बोलता, जेव्हा कोणीच बोलत.
ऐकलं? या अगोदर सुद्धा हे आजोबा manoj jarange यांच्या विरोधामध्ये बोलले होते, तेव्हा manoj jarange यांच्या काही समर्थकांनी या आजोबांच्या घरामध्ये घुसून यांना दमदाटी केली होती, यांना शिवीगाळ देखील केलेली होती. तरी देखील गेल्या 2-3 वर्षांपासून हे आजोबा सातत्याने manoj jarange यांच्यावरती वेगवेगळे आरोप करत आहेत, त्यांच्या बाबतीतले वेगवेगळे खुलासे करत आहेत. या आजोबांनी स्वतःच खुलासा केलेला आहे की 2-3 वर्षांपूर्वी manoj jarange पिऊन पडायचे आणि मी स्वतः अनेकदा त्यांना उचलून सायकलवरून नेलेलं आहे. आता जेव्हा एखादा माणूस इतकं ठामपणे सांगतो, तेही manoj jarange यांचे इतके समर्थक, इतके पाठीराखे महाराष्ट्रामध्ये असतानाही आपल्या जीवाची पर्वा न करता जो माणूस असं बोलतो त्याच्या बोलण्यावर कोणीतरी थोडासा तरी विश्वास ठेवलेला असेलच कदाचित. म्हणूनच manoj jarange यांना आता हे सिद्ध करावंसं वाटतंय की मी आयुष्यात कधीही दारू पिलेलो नाहीये आणि म्हणून अनेकदा manoj jarange स्वतःच हा विषय उकरून काढतात आणि पत्रकारांना चॅलेंज देतात की माझी नार्को टेस्ट करा, त्या नार्को टेस्टमधून जर सिद्ध झालं की मी दारू पिलेली आहे आयुष्यामध्ये तर मी जिवंत समाधी घेईन. खरं तर नार्को टेस्ट ही वेगळ्या कारणांसाठी केलेली जात असते, पण नार्को टेस्टमध्ये एक भाग असा आहे की तुम्हाला भूल दिली जाते आणि तुमच्याकडून सत्य वदवून घेतलं जातं. कदाचित manoj jarange यांच्याकडून सत्य वदवून घ्यायचं असेल तर नार्को टेस्ट हा उत्तम उपाय आहे जो manoj jarange यांनीच स्वतः सांगितलेला आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडलेला असेल की आज MAHA PRAPANCHने हा व्हिडिओ का बनवला आहे. खरं तर manoj jarange यांनी काय प्यावं काय खावं हे सांगण्यासाठी आमचा हा व्हिडिओ अजिबातच नाही. कोणी काय खावं आणि काय प्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. manoj jarange हे जर मांसाहार करत असतील तरी आमची काही हरकत नाही आणि ते जर मद्यपान करत असतील तरीही आमची काहीही हरकत नाही. तो त्यांचा वैयक्तिक आवडीनिवडीचा प्रश्न आहे, त्याबद्दल कोणीही काहीही बोलण्याचं अजिबातच काही कारण नाहीये. मात्र एक गोष्ट इथे वारंवार लक्षात घेतली पाहिजे की गेल्या 2 महिन्यांपासून manoj jarange मराठा समाजाला आवाहन करत असताना अत्यंत भावनिक साथ घालत आहेत. manoj jarange प्रत्येक वेळी असं सांगत आहेत की माझी तब्येत आता मला साथ देईनाशी झालेली आहे आणि 2-3 गावांचा दौरा जरी केला की लगेच मला ॲडमिट व्हावं लागतंय आणि सलायन घ्यावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये आता तुम्हीच हे कार्य पुढे न्या, म्हणजेच काय की तुम्हीच गावागावामध्ये जा आणि गर्दी जमवण्यासाठी आता प्रयत्न करा. मुळवाटी दिल्यासारखे निमंत्रण द्या. जणू काही अंतरवली सराटीमध्ये आता लग्नच आहे कोणाचं तरी आणि तिथे जमण्यासाठी आवाहन करा, अशा पद्धतीचं आवाहन काहीतरी manoj jarange सध्या सगळ्यांना करत आहेत आणि आवर्जून सांगत आहेत की माझी तब्येत ढासळलेली आहे, माझ्या तब्येतीला आता पेलवत नाहीये. भावनिक करत असताना manoj jarange असं म्हणतात की कदाचित आताच्या उपोषणामध्ये माझा जीव सुद्धा जाऊ शकतो, मी मरू सुद्धा शकतो, माझ्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतं, इतकी माझी तब्येत आता खालावलेली आहे. manoj jarange यांनी गेल्या वेळी जे आंदोलन केलं होतं, उपोषण केलेलं होतं आणि जेव्हा ते उपोषण त्यांनी मागे घेतलं आणि sambhajinagarच्या अद्ययावत नेहमीच्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा ते ॲडमिट झाले, तेव्हा ॲडमिट झाल्यानंतर ते दुपारी ॲडमिट झाले होते, संध्याकाळी त्यांचे बरेचसे रिपोर्ट्स आले आणि दुसऱ्या दिवशी देखील त्यांचे बऱ्याचशा चाचण्यांचे रिपोर्ट्स आले आणि त्याच अद्ययावत हॉस्पिटलच्या जबाबदार डॉक्टरांनी असं सांगितलं की manoj jarange यांच्या किडनी आणि लिव्हरला सूज आलेली आहे आणि त्यामुळे manoj jarange यांची तब्येत खालावलेली आहे. सर्वसाधारणपणे आपला जो आहार आहे त्या आहारामुळेच किडनी आणि लिव्हरला सूज येते. किडनी आणि लिव्हर डॅमेज होण्याचं प्रमुख कारण मद्यपान आहे, धूम्रपान आहे किंवा अशी व्यसनं आहेत असं डॉक्टर स्वतःच सांगतात. अनेक आहार तज्ज्ञ देखील हाच सल्ला देतात की तुमची किडनी किंवा लिव्हर खराब होऊ नये यासाठी मद्यपान अजिबातच करू नका. आपण एखादा सिनेमा बघतो, त्या सिनेमा बघत असताना टॉकीजमध्ये कुठलाही सिनेमा सुरू होण्या अगोदर धूम्रपान शरीरासाठी हानिकारक आहे, मद्यपान शरीरासाठी हानिकारक आहे, मद्यपान केल्याने लिव्हर आणि किडनी यांच्यावर प्रभाव पडून ते बिघडू शकतात अशा सूचना वारंवार दिल्या जातात. त्या कशासाठी? तर लोकांनी आपल्या तब्येतीला जपावं यासाठी. लिव्हर आणि किडनी बिघडण्यामागचं किंवा खराब होण्यामागचं हे एक कारण आहे. यापेक्षाही अनंत अशी वेगळी कारणं आहेत. मात्र उपोषण केल्याने लिव्हर आणि किडनी यावर ताण येतो किंवा उपोषण केल्याने लिव्हर आणि किडनी बिघडतात किंवा खराब होतात आणि त्यामुळे तब्येत बिघडते असं उदाहरण आजपर्यंत तरी कोणीही देऊ शकलेलं नाहीये किंवा कोणाच्याही बघण्यामध्ये नाहीये. अण्णा हजारे यांनी सुद्धा अनेक दिवस उपोषण केलं, मात्र त्यांच्या किडनी आणि लिव्हरला अजिबातच कधीच काही प्रॉब्लेम झाला नाही किंवा किडनी लिव्हरवर ताण आल्यामुळे अण्णा हजारेंची तब्येत कधीही बिघडलेली नाही. महात्मा गांधी यांनी सुद्धा कितीतरी उपोषण केले ना, मात्र त्यांच्याही किडनी लिव्हरला कधीच काहीच झालं नाही. समाजामध्ये अनेक जणांनी अनेक वेळा अनेक उपोषणं केलेली आहेत, मात्र कोणाच्याही किडनी आणि लिव्हरवर ताण आलेला नाही. मग 5 दिवस 7 दिवस असं उपोषण केल्यानंतर मनोज जरांगे यांच्या किडनीवर आणि लिव्हरवरच नेमका ताण कसा येतोय हा खरं तर खूप संशोधनाचा विषय आहे. मनोज जरांगे आज समाजाला भावनिक करत आहेत की माझा जीव कधीही जाऊ शकतो, माझी तब्येत बिघडलेली आहे. मात्र डॉक्टरांना आमची विनंती आहे, समाजाला आमची विनंती आहे की कृपा करून मनोज जरांगे यांना पुन्हा एकदा त्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, त्यांची योग्य ती तपासणी करा. त्यांच्या लिव्हर आणि किडनीवर खरंच जर काही दुष्परिणाम झालेले असतील तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला मेडिकली काही करता येतं का याचा विचार करा, त्यांच्यावर उपचार करा. त्याचं कारण असं आहे, मनोज जरांगे हे सुद्धा एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे. मनोज जरांगे यांच्या तब्येतीची आम्हाला देखील काळजी आहे, आम्हाला देखील चिंता आहे, त्यामुळेच आम्ही हे आवाहन करत आहोत. आपल्याकडे एक गोष्ट सातत्याने अनेक जण म्हणतात, तुम्ही जर काही केलेलं नसेल तर तुम्हाला काही बोलायची अजिबातच गरज नाही. मात्र तोच माणूस वारंवार एक गोष्ट सतत बोलत असतो की मी हे केलेलं नाही, मी ते केलेलं नाही. कदाचित त्याने ते केलेलं असतं आणि त्याला ते झाकायचं असतं, म्हणूनच ते झाकण्यासाठी तो माणूस वारंवार त्याच विषयावर बोलत असतो. मनोज जरांगे यांचं असंच काहीसं झालेलं आहे का? आणि समजा जर त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही मद्यपान केलेलं असेलही तरी त्याचा आणि आंदोलनाचा काय संबंध आहे हो? समजा मनोज जरांगे यांनी या अगोदर कधी मांसाहार केलेला असेल तरी त्याचा आणि आता सुरू असलेल्या आंदोलन आणि उपोषणाचा काय संबंध? त्यामुळे जर असं काही त्यांनी कृत्य केलेलं असेल तरी त्यांनी त्याची ग्वाही जरी दिली तरी मराठा समाज काही त्यांच्यापासून दूर जाणारे अशातला काहीच भाग नाहीये. मग लपवा छपवी कशासाठी आणि स्वतःचं प्रतिमारंजन कशासाठी? अनेकांना माहीत आहे की मनोज जरांगे कसे आहेत, त्यामुळे पुन्हा पुन्हा त्या विषयावर बोलण्यात काय अर्थ आहे? तेव्हा मनोज जरांगे यांनी अशा गोष्टींना जास्त हवा देण्यापेक्षा कोर्टामध्ये जो खटला प्रलंबित आहे मराठा आरक्षणाचा त्याचा जास्त अभ्यास करावा आणि प्रत्येक वेळी त्यावर जास्त बोलावं. याने मराठा समाजाचा फायदा होणार आहे, याने मराठा समाजाला समजणार आहे की आपल्या आरक्षणाचं घोडं नेमकं कुठं पेंड खातंय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या दरम्यान, उपोषणाच्या दरम्यान त्यांच्यावर आरोप देखील अनेकदा झाले की हे खाऊन पिऊन उपोषण करतात, चादरीमधून गोधडीमधून काजू बदाम खात यांचं उपोषण सुरू होतं. पण मित्रांनो, काजू बदाम खात जर यांचं उपोषण सुरू होतं तर मग दरवेळी ॲडमिट व्हायची वेळ का आली आणि ॲडमिट झाल्यानंतर लिव्हर आणि किडनीवर इतका ताण का आलेला आहे की मनोज जरांगे यांना असं वाटायला लागलंय की आता जर पुन्हा मी उपोषणाला बसलो तर आता मी काही वाचत नाही, आता कदाचित माझा जीव जाऊ शकतो, इतकी माझी तब्येत बिघडलेली आहे. खरं तर ज्या माणसाचं लिव्हर आणि किडनी इतक्या प्रमाणामध्ये जर बिघडलेलं असेल, खराब झालेलं असेल तर तो माणूस चार पावलं देखील अजिबातच चालू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र manoj jarange अनेक गावांना भेटी देत आहेत, अनेक बैठका घेत आहेत, चर्चा करतायत. यावरून हेच सिद्ध होत आहे की manoj jarange हे केवळ आणि केवळ मराठा समाजाला भावनिक करू पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. यापेक्षा दुसरं काही कारण जर तुम्हाला कळलं असेल किंवा तुम्हाला यापेक्षा दुसरं काही वाटत असेल तर तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडू शकता मित्रांनो. पण तरीही एक गोष्ट तितकीच सत्य आहे, मांसाहार आणि मद्यपान करू नये, याने खरोखरच तब्येतीवर दुष्परिणाम होतात. आता ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी हा सल्ला ऐकावा, अंमलात आणावा. ज्यांना नाही ऐकायचं, ज्यांना हे नाही अंमलात आणायचं त्यांच्यावर कोणाचीही कुठल्याही प्रकारची जबरदस्ती अजिबातच नाही. मात्र एक गोष्ट खरी आहे, जर भगवंताची गोडी लागली ना तर या व्यसनांपासून माणूस नक्कीच दूर जाऊ शकतो. आणि म्हणूनच आम्ही सारखा हाच प्रयत्न करत आहोत की आपले सगळे समाज बांधव व्यसनांपासून दूर व्हावेत, भगवंताची गोडी त्यांना लागावी आणि ते सन्मार्गाने जाऊन राष्ट्रहिताचं कार्य करावे. म्हणूनच प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनाच्या व्हिडिओचा सादरीकरण करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. ईश्वर अल्लाह असलं भ्रष्ट भजन म्हणत बसू नका. मूळ पवित्र राम भजनच म्हणायचं आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच शिकवायचं. संस्कार आपणच देणार आहोत, बाहेरून कोणी येणार नाहीये हे लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा विनंती आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच म्हणा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जर अजून तुम्ही घेतलेली नसेल तर प्लीज लगेच मेंबरशिप घ्या. प्रपंच परिवाराचे सर्व उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत, ज्यासाठी थेट चर्चा करायची आहे, सगळ्यांचं सहकार्य हवं आहे, सल्ला हवा आहे, पाठिंबा, आशीर्वाद सगळंच काही हवंय. त्यासाठी थेट चर्चा करूया, लाईव्ह चॅट्स करूया, गुगल मीट्स करूया आणि एकमेकांच्या सहकार्याने प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि उपक्रम राबवूया. म्हणूनच पुन्हा विनंती, महाप्रपंचाची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने नेहमीच वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.